SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 मधील युवा समाजसेवक मयूर लहाने यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभागातील गोरगरीब नागरिकांना अन्नधान्य किट साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी शेकडो नागरिकांनी लाभ घेतलाय. मयूर लहाने हे प्रभाग क्रमांक 7 मधून इच्छुक उमेदवार आहेत. मागील अनेक वर्षापासून प्रभागात विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. आज त्यांचा वाढदिवस असल्याने प्रभागातील नागरिकांना अन्नधान्य किट साहित्य वाटप करण्यात आलंय. यावेळी माजी आमदार पप्पू कलानी व युवा नेते ओमी कलानी यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. दरम्यान प्रभाग क्रमांक 7 मध्ये कलानी गटाचा एकच नगरसेवक असून येणाऱ्या आगामी निवडणुकीत चारही नगरसेवक हे कलानी गटाचे असतील असा विश्वास कमलेश निकम यांनी शुभेच्छा देताना व्यक्त केलाय. या वाढदिवसाप्रसंगी उल्हासनगर शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.